हे कशाला हवंय आता? आपल्याला जायचंय गार्डनमध्ये. पहिला आपण स्कूलमध्ये जाणार, आपण तर स्कूलमध्ये जाऊ, इन्क्वायरी करू आणि लगेच.
आता बोलला उद्या सकाळी बोललास ना.
अरे तिला असंच बोलतोय मी, तुला वेगळं मला समजावं लागणार, तिच्यापेक्षा अजून पॅम्पर करू ना तुला. Good morning friends, welcome to the new vlog. आज आपण आंघोलीपासून स्टार्ट करतोय, पण त्याच्या अगोदर आपण जो ब्रश करणार आहे, थांब येते एक सेकंड. तर आज आपण त्या दिवशी डीमार्टमधून घेतलेले नवीन ब्रश, ते आपण ट्राय करणार आहे आज. तर हे कलरफुल वाले बुग्गूचे आणि हा माझा. मस्ती चालू आहे बघा, पाण्यामध्ये हात टाकून एका पोलीची मस्ती चालू आहे. It's your choice, कोणता चूज करणार आहे? पिंक वाला पाहिजे? येलो वाला कोणता आहे याच्यातून? ब्ल्यू वाला कोणता आहे? ब्ल्यू वाला कोणता आहे? ब्ल्यू वाला हा आहे मधला. ब्ल्यू वाला कोणता आहे? ब्ल्यू वाला कोणता आहे? ब्ल्यू कलर कोणता आहे? ओके, मग तुला येलो वाला पाहिजे? अरे थांब, त्याला लगेच नको वापरू. आपल्या ब्रशची पॅकिंग तर इतकी डेंजर आहे. एक आताच राहील, एक आपण यूज करायला घेऊ. असं काय आला हा brush. Time for breakfast friends. काळ्या वाटाण्याची भाजी आणि बुकूसाठी दुधू.
चणे.
चणे, ओके, ते चणे आहेत. त्यासोबत Buggu आणि मी आता आम्ही दोघंही रेडी होऊन चाललोय एका ठिकाणी.
उभी राहा ना, नीट उभी राहा, बघू दे मला.
कशी रेडी झाली Buggu, दाखव फ्रेंड्सला.
उभी राहा, इथे उभी राहा, इथे उभी राहा मागे.
चला जायचंय ना, दूध पिऊन घ्या लवकर. कुठे देऊ दूध प्यायला सांग.
Buggu जा दूध पी.
बोल.
Buggu दूध पी.
म्हातारी आली, म्हातारी आली.
उघड दरवाजा हर्ष, उघड.
उघडू दरवाजा, उघडू. पी लवकर दूध पिऊन घे बेटा. स्कूल तुला जायचंय की नाही? बाटी हे घ्या, हे घ्या Buggu, पिऊन टाका, खत्म करा गटका एक सांस में. चलो.
All the best.
काय? हा पड पड पड, ठीक आहे चालेल.
All the best वा.
चल बेटा, हे चल पूजा बाय, दरवाजा बंद करून घेतो मग. तिचा रुमाल दिला का एक्स्ट्रा? चल चल चल, हे चावी नाही ना, दे दे चावी दे, चावी दे, चावी दे. चला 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 चला, let's go. चल पूजा बाय.
Bye bye Buggu. Bye bye.
ही आपली उबर आली पहिलाच. चला.
येस बुकू, बुकू टीचरला जाऊन काय बोलणार आहे? आणि आता एक गोष्ट बरी काय माहिती फ्रेंड्स, मला एक टेन्शन होतं, बुकू स्कूलला जायच्या अगोदर सुसू आणि वॉशरूमला जायला तिला ऍटलीस्ट सांगता आलं पाहिजे. आणि आपण लास्ट इंटरव्ह्यूला गेल्यापासून आतापर्यंत बुकूला ते शिकवलंय, जे की लास्ट स्कूलमध्ये आपण जिथे गेलो तिथे पण झालेलं ऑलमोस्ट. बट तिथे मला थोडंसं वाटायला, कारण की 10thला जाईपर्यंत फीस ती 3 to 4 lakh पर्यंत जात होती. तर आता इथे बघू इकडचा फी स्ट्रक्चर काय आहे. एकदा समजलंच आणि व्यवस्थित असेलच तर एकदाच होईल ते. आणि मग माझ्या डोक्यावरचं थोडं ते हलकं होईल, नाही तर मला सतत ते लागू नये टेन्शन की बाबा 2-3 महिन्यावरती आलंय परत स्कूल ओपन होणं आणि तोपर्यंत भाव्याचं ऍडमिशन नाही झालं तर मग ते पुढच्या वर्षीवरती जाईल. काय हा कॅप नाही आणली? चालेल, नको राहू दे, उतरताना कॅप घालूया. आणि त्यात हे की CBSE board मध्ये बुकू एलिजिबल नाहीये, 2 स्कूल चेक केल्या, बुकू पुढच्या वर्षी नर्सरीला त्याच्यामध्ये एलिजिबल होणार आहे. काय कोणाला सॅल्यूट मारते? अच्छा, इंडियाचा फ्लॅग आहे फ्रेंड समोरच्या टेम्पो वरती, तर त्या फ्लॅगला बघू सॅल्यूट. अरे वा, शाबाश. आपल्या कंट्रीचं नाव काय? इंडिया. काय आपल्या कंट्रीचं नाव? हा, what is the name बेटा? ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक, इतकं ट्रॅफिक की खूप वेळ झाला आपण अडकून बसलोय. आणि त्यात ऊन, कंटाळा येतो ना बेटा. ऐसे में कोई नहीं निकल पाएगा, देखो ना. बेटा स्कूलला कसं जाणार? एवढं ट्रॅफिक आहे, सगळ्यांना साईड व्हायला बोल. अरे अरे, चला उतरा. ओके, छानपैकी इंटरॅक्शन झालं, इन्क्वायरी झाली सगळी. काय आवडली स्कूल? वरती बेल वाजव. दुपारचं फ्रेंड्स मम्मा बनवतीये वॉटरमेलनचं ज्यूस. तर ऑलरेडी कुणीतरी वॉटरमेलन खाते, मग आपण ज्यूस कशाच्या बनवणार? ते बघा, ते त्यांनी लेफ्टीने खाते आहे ना बघू.
हर्ष बघ ना,
काय बघू, बघितलं
ट्राय कर.
चांगलं आहे, पण गोड आहे पूजा ऍक्च्युली.
गोड आहे
साखर टाकली
थोडीशी. पिया Buggu, पी.
का रे? ते तिला आता ते हे दिसलं असेल ना, ते साई सारखं पल्प त्याचा.
पिया, आपण आईस्क्रीम बनवूया त्याचं.
कशाचं?
वॉटरमेलनचं.
खरं?
हे बघ, मी हे काढलंय. I don't know ते बनेल की नाही ते.
जे होईल ते, but you are making such thing, I am impress. मला इम्प्रेस करण्यासाठी चालू आहे की
माहित आहे मला. तुझं काय इम्प्रेस व्हायचं मध्ये चालू आहे? मला नाही माहिती होईल की नाही होईल, बट will try.
Try करणंच इम्पॉर्टंट आहे. होईल नाही होईल ते नंतर. काय आलं? संपला ज्यूस, संपला. आपण जाऊया बाहेर. पहिला मम्मा आईस्क्रीम बनवते ना किंवा ज्यूस बनवते, जे पण आहे ते आपण पहिला ते एन्जॉय करू आणि मग जाऊ. तू येते मम्मा? वाव वाव,
मस्त आहे. आता मी हे सेट व्हायला देणार.
ते बघा फ्रेंड्स, ह्याच्यातच
हा.
अजून थोडं बघ ऍड करून जास्त आईस्क्रीम होईल मग जरा.
बापरे, ट्राय करते.
हो,
किती तासांनी बघायचं?
दोन डायरेक्ट रात्री.
रात्री. ग्राम उद्यान.
मीनाताई ठाकरे शिल्पग्राम उद्यान, जोगेश्वरी.
हा.
ओके, तर मी त्या बघू तिथे जातो. पहिला तर स्कूलमध्ये जाऊन येतो जिथे इन्क्वायरी करायची तिथे. ओके, आजच्या दिवसातली दुसरी शाळा आहे फ्रेंड्स. पहिल्या वाल्यामध्ये थोडं फीस आपण बघू, विचार करू. दुसरी वाली बघून येऊ कशी आहे ती. ओके बघू, जाऊया. थोड्या वेळातच निघू फ्रेंड्स आपण. होत आहे संध्याकाळ. रेडी? काय हवंय आता? बाहेर चाललो ना आपण. नको नको बेटा, हे काय करणार आहे तू आता? हवे हे कशाला हवंय आता? आपल्याला जायचंय गार्डन मध्ये. पहिला आपण स्कूलमध्ये जाणार. आपण तर स्कूलमध्ये जाऊ, इन्क्वायरी करू आणि लगेच.
आता बोलला, उद्या सकाळी बोललास ना?
अरे तिला असंच बोलतोय मी, तुला वेगळं मला समजावं लागणार. तिच्यापेक्षा अजून पॅम्पर करू ना तुला बेटी. हे नंतरला आल्यावरती. ठीक आहे, ठेवून द्या, ठेवून द्या. हवं काय तुझंच आहे ते, तुझंच आहे. गार्डनला पोहोचलो आपण, बट बुगुडी आता झोपेत आहे. तिला खूप सारी झोप आली आहे, तिला नाही यायचं कुठे आता. हे चल बघू, तेव्हा कॉटन कॅन्डी बघ तेव्हा. चला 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 चला.
अच्छा, तिकीट काउंटर, आपलं तिकीट 10-10 रुपयाचे दोन तिकीट्स माझ्यासाठी आणि पूजासाठी. बाकी पार्किंगचं तर बघू शकता, काय इश्यू नाही. बट एवढंच की डे टाइम मध्ये, जर डे टाइम मध्ये आपण पार्क केलं तर ऑफकोर्स इथे थोडं टोविंगचा प्रॉब्लेम आहे, because exact ह्याच्या अपोजिटलाच पूजाची सोनोग्राफी, हा पूजाची सोनोग्राफी करायचं तर आपल्याला आयडिया आहे त्या टोविंगची इकडे.
समोरच करायचं.
आता तर झोप आलेली नाही का पोरीला? हो हो, चलो 1 2 3 अँड शाबाश. हे कार्पेट आहे ना, दबतंय खाली, म्हणजे कोणी पडलं बिडलं लहान बाळ तरी पण काय प्रॉब्लेम नाही.
आता झोका द्यायचा.
अरे वा, हे Bugguच्या हाईटच्या आहे फ्रेंड्स, बरोबर ती स्वतःहून बसली.
ते मी पकडते, पकड आता इथे पकड.
अरे टोपी काढ ना आता, ऊन आहे का? काढ ना यार. अरे मोठ्या माणसांसाठी पण झोके आहेत रे बसायला. अरे वा, इथे काय थीम्स लावले तिथे, फार्मर्स, परत ढोलकी वाजवत.
ते बघ तिथे खेळायला येते बघ.
हे तेव्हा स्टॅच्यू बघ बेटा, केअरटेकर पण आहेत आतमध्ये.
ये.
काय गेम चालू रे हा?
अरे गेम चालू आहे, शोज बीज होत असते बघ ना बसायला वगैरे.
मधोमध असं स्टेज सारखं आहे.
हा ताजमहल आहे वाटतं, हा इथे तसं तर वाटतंच आहे. हो हा पहिले बसून खायचं तिथे,
ऍक्च्युली जर बंक मारून कोणाला थोडं रिलॅक्स करायचं असेल कॉलेजला का
पण बंक मारण्यासारखा चान्सच नाही आहे ना, कारण का टायमिंग नुसार खुलतंय ना, 5 ते 7 सकाळी.
संध्याकाळी, हो 5 ते 7, मग काय बंक मारणार? आणि दूध सकाळी पण चालू आहे.
हा मग तेवढा 2-3 तासच आहे ना, 11 ते काहीतरी आहे, 9 ते 11 वाजेपर्यंतच काहीतरी आहे.
हा मग बंकवाला कॅन्सल हा, गपचूप कॉलेजला जा, बंकिंग नका करू स्कूलला पण. पण संध्याकाळच्या वेळेस if you are here near by, if you are staying near by Jogeshwari, Goregaon, must visit. 10 रुपये तिकीट आहे खाली. आणि आतमध्ये बघा कपल्स तर खूप सारे भरलेत कचाकच. हे साईबाबांचा स्टॅच्यू आहे फ्रेंड्स, त्यामुळे.
तिथे तुकाराम महाराज आहेत वाटतं, वारी चालू आहे.
फ्रेंड्स इथं ऍक्च्युअल मध्ये बघा ना, एकदम रिलॅक्सिंग प्लेस आहे बरं का. सूर्य मावळतोय आणि बरोबर त्या टायमिंगला बघा गोल्डन आवर्स फोटोग्राफीसाठी वगैरे, जे की कॅमेरा अलाउड नसेल आतमध्ये.
हो आहे, 120 रुपीज फक्त.
हो
हा
नाईस.
धाब्याच्या टायमाला माहिती असतं ना, तिथे चालू असतं.
हा इथे चालू असतो. बघू तुला करायचं फोटोशूट?
हा हो.
काय?
पाईप आहे ना समोर बघ.
ओके, चालायचं बेटा, हात सगळीकडेच नाही पकडून चालायचं. आता गार्डन मध्ये मोकळा आहे ना, चला फिरा स्वतः, एक्सप्लोर करा, जा गो प्ले. बघा काय आवडते खेळायला, पडा, धडपड करा, कपडे मैले करा, ठेस लागू द्या,
टॉयलेट पण
टॉयलेट पण करा. हो इथे
आहे तिने.
भजी. आवडतं तुला खेळायला?
बोलू.
मी ना धूम टू बघून आहे ना खूप जिद केली होती बरं का, मला स्केटिंग पाहिजेत, मला स्केटिंग पाहिजेत. अरे अरे पडले काका स्केटिंग वाले, असू दे, चल राहू दे, त्यांना एम्बेरेस फील होईल. चला.
पण पडलं तरी उठून परत हे करायचं ते.
अरे चल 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 चल. हो, ओव्हर स्पीड होतं थोडं उतरताना. तेव्हा त्यांचं लक्ष पण आहे व्यवस्थितपणे की कोणी मधल्या गवतांमध्ये गेलं की बाहेर निघायला सांगतात लगेच. चला आता बुग्गूनी आपण दोघांनी पण छानपैकी राऊंड मारला इकडचा पूर्णपणे, बघितलं काय काय खासियत आहे, काय काय चांगलं आहे. आणि आता आपण बसू and let Buggu have a time. स्वतः सर त्याच्यावरती. व्हेरी गुड, चला शाबाश, come on try, very good, शाबाश. That's it friends from the garden. आपण आता निघू घरी. मस्तपैकी ते थोडासा रिलॅक्स टाइम स्पेंड केला. सकाळी सकाळी नीला घेऊन येत जाईल पूजा असं ना टाइमपास मध्ये.
सकाळी सकाळी तू घेऊन येण्यासाठी ती उठली पण पाहिजे ना.
बघू खाली बघ काय त्याला मध्ये जा, फिर गोल गोल. कुठं लावलंय? अच्छा ते प्रोजेक्टर्स.
जा स्कूटी काढ.
हे काही हायलाइटेड रूल्स आहेत फ्रेंड्स गार्डनचे. I hope in short तुम्हाला या गार्डनची थोडीफार आपण माहिती शेअर केली आहे. हवं असेल तर प्लीज काइंडली do visit. बघण्यापेक्षा इथे येऊन तुम्हाला अजून बरं वाटेल. बस स्टॉप पूनम नगर आणि त्याच्या एक्झॅक्ट समोरच आहे गार्डन. हे फक्त माझ्यासाठी आहे. एक मिनिट थांब, माझ्या तोपर्यंत शेवपुरी बनते. तुला गोल गोल पुरी पाहिजे ना? ओके, तर आपली शेवपुरी बनते फ्रेंड्स गोल पुरीमध्ये. मी तुझ्यासाठी शेवपुरी खायला गेलो आणि इथं बघा, इथं समोसा संपून टाकलाय पूर्ण. का पूजा असं? दे दे दे, इथं ओपन करतो मी. राहू दे ते आता संपव, मी दुसरा घेतो.
किती रुपये? आता ती स्वतः स्वतः खेळायला लागली आहे ना, त्याच्यामुळे आता ती साईडलाच असते.
घरी पोहोचलो आहोत फ्रेंड्स आपण. येता येता आपण त्यासोबतच काल पीठ टाकलं होतं आपण दळायला, तर it आपण येता येता पीठ पण घेऊन आलोय. तर एक दुपारपासून घरामध्ये थोडंसं तणाव चालू आहे, थोडासा मिनी तणाव, कारण की मी हे नवीन आणलंय विस्की स्मोकवाला परफ्यूम आणि मी 2-3च स्प्रे मारलेत आणि इतका स्ट्रॉंग बसलाय ना ते की कुणाचं तरी डोकं उठलंय त्याने. म्हणून आता जातानी येतानी परत मी बाहेर गेलो आलो तर आलो की मग यांचं थोडंसं डोकं जाम होतंय त्या वाजतानी, है ना. बरं, ह्या सगळ्या गोष्टी मी शेअर करतो ना, ते काही काही कमेंट्स कधी कधी दिसतात की बायकोला एक्सपोज करतोय, बायकोचं नाव ठेवतोय. कमॉन, कसे एवढे क्रिमिनल माइंडेड, म्हणजे काय तुम्ही काय सावधान इंडिया बघत बघत पूर्ण वेळ घालवता का? हे मी फक्त आमच्यामधल्या छोट्या मोठ्या गोष्टी शेअर करतो, ह्या एंटरटेनिंग असतात कुणाकोणासाठी. परत एक हजबंड वाईफचं असतं ना, एक मुमेंट शेअर करण्यासारखं ते असतं. ओके, भले तिचं डोकं दुखतंय, भले माझ्यामुळे तिचं डोकं दुखतंय मला माहिती आहे, तरी पण आम्ही या गोष्टीला असं डील करतोय, असं बिहेव करतोय त्या टायमिंगला, हे ती गोष्ट शेअर करणं आहे. Because खूप सारे कपल पण त्याला रिलेट करू शकतात, काही त्याला एंटरटेनमेंट म्हणजे त्याला कोणाला ते बघून मजा येऊ शकते किंवा let it go पण कोणी कोणी करू शकतं. It's not like exposing. म्हणजे काय कोण लोक मला समजत नाही फ्रेंड्स, कधी कधी असं वाटतं ठरवून येतात की व्लॉग पडला की पटापटा पटापट पटपट निगेटिव्ह पॉईंट शोधा आणि पटपट पटपट खाली टाका. Good for them. एक होती गुदगुली. तू कर मला, तू कर, बोल तू कर.
अजून सेट नाही झालं ते. अजून सेट नाही झालंय ते.
बघितलंस आईस्क्रीम?
हो, त्याच्यात दूधच नाही टाकलंय तर आईस्क्रीम कसं होणार? जस्ट एक ट्राय.
कॅन्डी सारखं ना फक्त एक, ठीक आहे ना. फीस तेवढं एक हे बघू तोंडात काय बेटा, मी फटके देईल ना तुला आता, मी खरं मी बघणार नाही आता, बघू तुला समजलं ना, ओरडा पण पडेल तुला माझ्याकडून, नाही तर तत तरी देणार मी तुला. जर सारखं काय पण तोंडात टाकताना दिसलं मला बेटा, त्यांनी काय होतं माहितीये, किटाणू पोटात जातात, तिथून मग पोटात दुखणार तुला, समजतंय?
अच्छा, कळलं उत्तर तुझं.
ते चुप बीप काय का असेल, मला दिसलं की तत भेटणार माझ्याकडून.
कोको घ्या ना मग. कुकू नाव होतं तिचं, कोको कसं झालं त्याचं?
तुली गेली मम्माच्या पोटात. मग मला स्ट्रिक्ट बनते. छुटकुलीला थांबवणार, छुटकुलीला थांबवणार.
कोको बोल.
हो, त्याचं काम काय घरातलं कमी होत नाही, असं काही ना काहीतरी बघा वाढतच राहतं, वाढतच राहतं.
आणि एका बाजूला कोणतरी काम संपवतच राहतं, संपवतच राहतं. तर येस, असा होता आजचा दिवस फ्रेंड्स, ज्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी एका गार्डनला व्हिजिट केला आणि इतर काही गोष्टी घडल्या दिवसातल्या, त्या तुम्ही बघितल्या. Hope you enjoyed watching today's vlog. इतका वेळ दिला आजच्या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care.
Bye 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 bye.
Bye bye. मला चिकन मटन खायची क्रेविंग करते, म्हणून पूजा माझ्यासाठी व्हेजिटेरियन चिकन बनवते. In short soybean. Recipe बघायची असेल त्याची कशी बनवली आणि ती कशी टेस्ट आली, आपल्या HarshPuja क्रेविंगवाला.
Actually ती क्रेविंग आहे हर्षी, चिकन क्रेविंग, त्याच्यामध्ये मी व्हेज क्रेविंग करते त्याला.
हा, ते व्हेजनी माझी क्रेविंग भागवते ती. ओके, इंटरेस्टेड आहात तर प्लीज HarshPuja क्रेविंगवाला चॅनलवरती ही सोयाबीनची भाजीची रेसिपी आणि आपला एक्सपिरियन्स शेअर केला आहे. Kindly do watch it if interested. काय हा इथे पेन, कालची गोष्ट राहून गेलेली बेटा. हे घे. लेफ्टनी उचलला, राईटनी कॅप काढला. ओके, तर राईट पण आणि लेफ्ट पण दोन्ही आणि ती ट्राय करते लिहायचा. जेव्हा प्रॉपर स्कूलमध्ये जाऊन लिहायला लागेल तेव्हा ते होईल प्रॉपर. एक काहीतरी ठरवलं, मला वाटलं राईटच होईल, because बघा 3 मधून दोनदा तर राईट हातातच तिने पेन घेतलाय.